मोठ्या बातमीनं बातमीपत्राची सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचा एक मोठा निर्णय समोर आलेला आहे, तो म्हणजे पंचांनी दिलेल्या निकालाची चौकशी करण्यासाठी आता समिती नेमलेली आहे. विलास कथुरे यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती नेमण्यात आली आहे. समितीमध्ये पाच सदस्यांचा समावेश असेल. शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ अशी लढत झालेली होती आणि यामध्ये पंचानं दिलेल्या निर्णयावरून वाद निर्माण झालेला होता आणि दरम्यान ह्या निर्णयावरून राक्षे यांनी या सगळ्याबाबत टीका केलेली होती. विलास कथुरे यांच्या अध्यक्षतेखाली आता एक समिती नेमण्यात आलेली आहे. सगळा वाद मिटवण्यासाठी आणि पंचांनी नेमका निर्णय दिलेला होता या सगळ्यावरती पडदा टाकण्यासाठी आता एक समिती नेमण्यात आलेली आहे. निकालाची चौकशी देखील केली जाणार आहे.
येणाऱ्या काळामध्ये दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र केसरी हा पृथ्वीराज मोहोळ आहे हे सर्वांनी मान्य करून डिसेंबर महिन्यामध्ये दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या आयोजनावर आपण आज चर्चा केली पाहिजे. संघटना असेल, परिषद असेल, आणि ज्या पद्धतीनं मी दोन वर्षापाठीमागं सांगली शहरामध्ये पत्रकारांच्या समोर जी मागणी केलेली आहे की सांगलीला महाराष्ट्र केसरी स्पर्धा द्या, मी एक कोटी रुपयाचं बक्षीस सांगली जिल्ह्याच्या वतीनं महाराष्ट्र केसरीला देतो. आज सांगलीला जरी स्पर्धाच्या आयोजनाची संधी नाही दिली तर येणाऱ्या पंचवीसच्या डिसेंबरमध्ये जी महाराष्ट्र केसरी जो आयोजन करेल त्याने एक कोटी रुपये द्यायची तयारी ठेवायची आणि मग स्पर्धा घ्यायची, ही माझी मागणी आहे.